नमस्कार मित्रांनो, मी संदीप तुळजाई फार्मसर पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत. ती बऱ्याच दिवसापासून असा मी रेग्युलर व्हिडिओ बनत नव्हतो, कारण अ, मला त्या मी थोडा दुसऱ्या कामात बिझी आहे, त्याच्यामुळं मला इथं व्हिडिओ बनवायला टाईम भेटत नव्हता. पण मी शॉर्ट व्हिडिओ टाकत होतो आणि मी प्रयत्न करेल की आपल्या चॅनलवरती रेग्युलर लॉंग व्हिडिओज येतील आणि शॉर्ट्स तर येतीलच येतील. तर अ, आपल्याकडं सध्या टोटल छोटे मोठे मिळून पंचवीस नग आपल्याकडं अ, आपल्या फार्मवरती अवेलेबल आहेत. तीन ते चार मेल आणि दोन ते तीन फिमेल आपल्याकडं विक्रीसाठी उपलब्ध आहेत. कोणालाही जर अ, नवीन बिझनेस सुरू करायचा असेल तर किंवा कुणाला फिमेल हवे असतील किंवा कुणाला मेल जर पाहिजे असेल तर त्यांनी तुळजाई फार्म्सला संपर्क करा. अ, आपल्याकडे प्युअर बिटलमध्ये आपल्या वातावरणात वाढलेले लोकल लेवलला आपण रेग्युलर वॅक्सिनेशन करतो, त्याच्यामुळे जे पिल्लं होतात ते एकदम क्वालिटीतले आणि निरोगी असतात. तर कुणालाही जर अ, पिल्ला नवीन पिल्लं हवे असतील आणि अ, पिल्लांचं वय दोन ते तीन महिन्याच्या रेंजमध्ये आहे, काही जर त्या रेंजमध्ये आणि क्वालिटीमध्ये हवे असतील तर एकदम छान पिल्लं आहेत आपल्याकडे उपलब्ध. कुणाला मोठे नग हवे असतात, कुणाला छोटे असतात. पण एक एक मी अनुभवलं की ज्यांना आप आपल्याकडे जर छोटे पिल्लं असतील आणि आपण जर सांगितलं की आपल्याकडे छोटे पिल्लं अवेलेबल आहेत, तर समोरचा म्हणतो की मोठे पाहिजे, आणि आपण जर म्हटलं की हा, माझ्याकडे मोठे पिल्लं अवेलेबल आहेत, तर समोरचा म्हणतो छोटे पिल्लं पाहिजेत. तर असते छोट्या पिल्लांची रेंज थोडी अ, मापात असते. आणि कुठल्याही फार्मवरती घेऊन गेल्यानंतर तुम्ही जे पिल्लं घेऊन जाता ते छोटे पिल्लं जर घेऊन गेले तर तुम्हाला ॲडव्हान्टेज असा असतो की पिल्लं मोठे झाल्याच्या नंतर तुम्ही जास्त वाढीव रेंजमध्ये विकू शकता आणि तुमची जी गरज आहे ती पण भागते. तर विचार करा की तुमची काय गरज आहे ते. आपल्या फार्मवरती अवेलेबल आहेत पिल्लं. मी तुम्हाला पिल्लं दाखवतो, एकदा पिल्लं बघा आणि मग त्यानंतर कोणाला जर हवे असतील तर मी शेवटला आपला कॉन्टॅक्ट नंबर देईल, तिथं त्यावरती कॉल करा. चॅनलला सबस्क्राईब करत चला, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. कारण काय आहे की आपल्याला अ, आपला रीच वाढवायचा आहे की कारण आपल्याकडे पिल्लं खूप क्वालिटीमध्ये असतात. आपण आपलं शेड बघा मागं तुम्हाला दिसेल, खूप क्वालिटीमध्ये आपण मॅनेज करतो. बनवता येत नव्हते, मी थोडा बिझी होतो, पण मी जसं टाइम भेटेल तसं मी बनवत जाईल. कुणालाही जर पिल्लं हवे असतील तर एकदम रिझनेबल रेटमध्ये अवेलेबल येतं. संपर्क करा आपल्या नंबरवरती. आपला नंबर आहे eight six zero five nine zero two zero three zero. व्हिडिओला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत लोक जोडले जातील आणि आपल्या अं, आपल्याकडनं जे प्युअर बिटलमध्ये काम करतात त्यांनाही फायदा होईल याचा. तर मी आपले पिल्लं दाखवतो, तर मी बॅक व्ह्यू दाखवतो तुम्हाला आपल्या फार्मचा एकदा. थंडी आणि पावसासाठी आपण वरती अ, पिवळ्या कलरमध्ये अ, ताडपत्री बांधलेली आहे, ज्या जेणेकरून पावसासाठी पण आपलं संरक्षण होतं आणि थंडीसाठी पण आपण रात्री खाली सोडतो आणि साईडनी पूर्ण पॅक करून घेतो, जेणेकरून अ, आपल्या फार्मवरती अडचण येणार नाही किंवा आजार पण येणार नाही, याच्यासाठी तेवढी आपण काळजी घेतो. संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत. तर, तर इथं बघू शकता की अ, सर्व आपले जे सगळ्या मदर स्टॉक आहे तो चारा वगैरे खाऊन व्यवस्थित बसलेले आहेत आणि त्यांच्या शेजारीच इथं हा जो कप्पा आहे त्याच्यामध्ये छोटी पिल्लं आहेत, जे दोन ते तीन महिन्याच्या रेंजमधले आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही खाली बसलेली आहेत सगळे. आता मी आतमध्ये जात नाही, कारण मी जर आत गेलो तर सगळे उठतील, तर आराम करतायत. तर ज्यांना कोणाला हवे असतील तर मी त्यांना सेपरेट व्हिडिओ पाठवल मेल फिमेलसाठी. एकदम क्वालिटीमध्ये छान पिल्लं येतं. चमक बघा का अंगावरती, खूप एकदम मस्त क्वालिटीमध्ये येतं. कानाची साईज एक्सक्लुझिव्ह क्वालिटीमधले येतं आपले पिल्ले सगळे. चारा खातात, खुराक खातात एकदम. तर एक पिल्लं उठायला लागले तर मी आहे ना नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्यांना कव्हर करेल सगळ्यांना. हे बघा क्वालिटी बघा फक्त एकदा पिल्लांची, तुम्हाला लक्षात येईल बाहेरनं. मी नंतर सेपरेट व्हिडिओ टाकल, जर कुणाला हवे असतील तर संपर्क करा आपल्याला. व्हिडिओला लाईक करा, शेअर करत चला, कारण इंस्टाग्राम पण सुरू केलेला आहे. तर इन्स्टावरती आपला तुळजाई फार्म्स नावानेच अकाउंट आहे, तर त्या अकाउंटला जाऊन फॉलो करा. आपल्याकडे मोठा पण मेल विक्रीसाठी उपलब्ध आहे, कारण आपण एक दुसरा ब्रीडर डायमंड नावाचा ब्रीडर आपण तुम्ही बघू शकता याच्यात डायमंड नावाचा ब्रीडर आहे आपला, जो आपण त्याला रेडी करतोय अदन ते दहा महिन्याचा, एकदम बेस्ट क्वालिटीमध्ये. आणि आपल्याला आपला जो जुना ब्रीडर आहे तो पलीकडे, हा ब्रीडर आपल्याला विक विक्री करायची आहे. तर तो सहा दातावरती आहे, तर त्याचाही मी सेपरेट व्हिडिओ बनवून टाकल. कुणाला जर हवा असला तर आपल्याला नक्की संपर्क करा. तर इथं थांबूत. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.